मध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी बघूयात. वादग्रस्त वक्फ मंडळ दुरुस्ती विधेयक आज प्रश्नोत्तराच्या तासानंतर दुपारी 12 वाजता लोकसभेमध्ये मांडलं जाणार आहे. लोकसभेच्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हे विधेयक सभागृहात मांडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू लोकसभेत हे विधेयक मांडतील. त्यावर दुपारी 12 वाजल्यापासून किमान 8 तास चर्चा होईल असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्लांनी सांगितलं. मात्र विरोधकांनी यावरती 12 तासांची चर्चा करण्याची मागणी केली आहे. इंडिया आघाडीतील काँग्रेससह अन्य पक्षांनी बैठक घेऊन वक्फ विधेयक विरोधी रणनीतीची आखणी केली आहे आणि भाजपनं अनेक पक्षांनी आपल्या खासदारांसाठी, भाजपसोबतच अनेक पक्षांनी आपल्या खासदारांसाठी व्हीप जारी केलाय. संसदेची प्रत्यक्ष मंजुरी मिळते वेळी शिवसेना उबाठा पक्षाची लोकसभा आणि राज्यसभेतली भूमिका काय असेल हे पाहावं लागेल. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या भूमिकेबाबत देखील उत्सुकता आहे. आणि आता या बुलेटिनमध्ये बघूयात.
बातमीपत्राला सुरुवात करूयात. गेली काही वर्ष सातत्यानं चर्चेत असलेलं वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक संसदेमध्ये मांडलं जाऊ शकतं आणि या विधेयकाच्या माध्यमातून सरकारचं बिहार, पश्चिम बंगालच्या निवडणुकीचं मैदान मारण्याचा मानस आहे. पण हे वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर करणं सरकारसमोरचं मोठं आव्हान आहे. पाहूया.
वक्फ दुरुस्ती विधेयक मंजुरीसाठी लोकसभेत एनडीए सरकारची लागणार कसोटी. मुस्लिम संघटनांसह विरोधकांचा विधेयकाला विरोध. वक्फ विधेयकावर राजकीय गदारोळाची शक्यता. देशातील मुस्लिम संघटनांचा तीव्र विरोध झुगारून महत्वाकांक्षी असं वक्फ दुरुस्ती विधेयक बुधवारी लोकसभेत मांडलं जाण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या प्रती अभ्यासासाठी खासदारांकडे पाठवण्यात आल्या. त्यामुळे हे विधेयक बुधवारी लोकसभेत मांडलं जाण्याची शक्यता आहे. पण विधेयकाला विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध होतोय.
की वक्फ बोर्ड जे काही आहे त्यातल्या ज्या काही चुका आहेत त्या मात्र निर्मूलन करायला पाहिजे, याबद्दल कुणाचंही मत नाही ना, कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. पण उगाच भ्रम पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून एक पुन्हा द्वेषाची जी भिंत उभी करण्याचं काम भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं करते ना, त्यांना नमनच करायला पाहिजे. आता सौगाते मोदी झालं, आता सौगाते काय वक्फ बोर्ड बिल, वा वा.
त्या कायद्यामध्ये अशाच तरतुदी आहेत की ज्याच्यामुळे वक्फला त्याच्या मदत होण्याऐवजी या तरतुदींचं नुकसान वक्फच्या संस्थांना जास्त होईल आणि त्यामध्ये वक्फचं जो जो नियंत्रण आहे, वक्फांचं नियंत्रण, वक्फ बोर्डाचं नियंत्रण आहे, सध्या जे मुसलमानच्या हाती आहे, मुसलमानच्या आधिपत्याखाली आहे, ते त्यांच्याकडनं निघून जाईल आणि ते इतरांच्या नियंत्रणाखाली जाईल. त्याच्यामुळे मुस्लिम समाजाचा याला कडाडून विरोध आहे.
वक्फच्या मालमत्तेवर अतिक्रमण करणारे लोक या विरोधामागे असल्याचा दावा सरकारतर्फे करण्यात आलाय.
मी नाव नाही घेणार, पण जे काँग्रेसचं नेतृत्व करतायत अशा लोकांनी त्या ठिकाणी लॉजिंग, बोर्डिंग, थिएटर्स काढलेले आहेत आणि त्या प्रॉपर्टी हडप केलेल्या आहेत आणि यांच्या ताब्यातील या सर्व संस्थानं आता खालसा होतील आणि गरीब मुस्लिम व्यक्तीला, त्या परिवाराला याचा फायदा होईल या भीतीने लोकांमध्ये गैरसमजुतीचं वातावरण हे लोक करत आहेत.
8 ऑगस्ट 2024ला वक्फ विधेयक लोकसभेत मांडलं गेलं. विरोधकांच्या गदारोळानंतर विधेयक जेपीसीकडे पाठवलं. संसदीय समितीनं विधेयकात एकूण 44 दुरुस्त्या सुचवल्या. जगदंबिका पाल यांच्या समितीनं त्यातल्या 14 दुरुस्त्या स्वीकारल्या. विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाकडून आधीच मंजुरी मिळाली आहे. विधेयकाला विरोधक आणि मुस्लिम संघटनांचा तीव्र विरोध आहे. विधेयक मंजूर करताना सत्ताधाऱ्यांची कसोटी लागणार आहे, कारण एनडीएतील घटक पक्षांची मान्यता मिळवणं त्यांच्यासमोरचं एक आव्हान असणार आहे. आणि हे विरोधकांना चांगलं ठाऊक आहे, म्हणूनच विरोधक या मुद्द्यावर बोट ठेवताना दिसत आहेत. कारण या विधेयकाला एनडीएतील घटक पक्षांचा विरोध राहिलाय. मुस्लिम मतदारांना इफ्तार पार्ट्या देणाऱ्या नितीश कुमारांना निवडणुकीच्या तोंडावर एका झटक्यात मुस्लिम मतदार दुखावणं परवडणारं नाही. तसंच आंध्र प्रदेशात चंद्रबाबू नायडूंचं राजकारणही ज्या मुस्लिम मतदारांवर अवलंबून आहे त्या मतदारांना त्यांनी शब्द दिला, वक्फच्या संपत्तीला धक्का लागू दिला जाणार नाही. त्यामुळे या मित्रांचं मनपरिवर्तन करताना सरकारला तारेवरची कसरत करावी लागू शकते.
खरं म्हणजे ह्याच्यावरती नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू, चिराग पासवान, अपना दल हे जे या सरकारमधले मित्रपक्ष आहेत मोदींचे, त्यांनी आपली भूमिका आधी जाहीर केली पाहिजे. जनता दल युनायटेड, तेलुगू देसम, चिराग पासवानचा लोक जनशक्ती पक्ष, अपना दल असे अनेक पक्ष आहेत. त्यांनी या बिलासंदर्भात आपलं मत व्यक्त आधी करावं, मग आम्ही आमचं मत व्यक्त करू.
वक्फ विधेयक दुरुस्ती विधेयक मंजूर करून घेणं भाजपच्या राजकारणाचा एक महत्त्वाचा अजेंडा आहे. गेली अनेक वर्ष भाजपनं या मुद्द्यावरून रान पेटवलेलं होतं. आता सत्तेच्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांना हा मुद्दा निकाली काढायचा आहे. त्यासाठी त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सरकारकडे विधेयक मंजूर करून घेण्यासाठी पुरेसं संख्याबळ असलं तरी मित्रांची सहमती मिळवणं अतिशय गरजेचं आहे. त्यात काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांनी विधेयकाला संसदीय समितीत तीव्र विरोध केला, त्यामुळे लोकसभेत यावरून गदारोळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news 18 Lokmat.
बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत गावाकडच्या काही महत्त्वाच्या बातम्या. वेगवान स्वरूपात सुरुवात करूयात. हवामान खात्यानं महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांसाठी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अलर्ट जारी केलाय. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. तर हवामान खात्यानं पुढील 24 तासांसाठी कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अलर्ट जारी केलाय. एप्रिलमध्ये महाराष्ट्र अधिक तापणार आहे. देशात बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उष्ण लाटा येण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. मुंबई आणि परिसरात तीव्र उकाडा जाणवू लागल्यानं एका दिवसातच तापमानात 4 अंशांनी वाढ झाली आहे. मुंबईचा पारा 37 अंशांवर गेल्यानं तीव्र उकाडा जाणवतोय आणि त्यामुळे मुंबईकर गरमीनं हैराण झाले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी दाखल 388 उमेदवारांचे 438 अर्ज छाननीमध्ये वैध ठरलेत, तर 41 अर्ज अवैध ठरलेत. माजी सभापती दिलीप माने, माजी उपसभापती सुरेश हसापुरे यांच्या अर्जाला घेतलेल्या हरकतीवरील सुनावणी पूर्ण झाली असून उमेदवारांची अंतिम यादी आज जाहीर होणार आहे. सोलापूर महापालिका प्रशासनानं सुपर टॅक्स रद्द करत शहरातील साधारण 20,000 व्यावसायिकांना दिलासा दिलाय. व्यावसायिकांना भरावा लागणारा सुपर टॅक्स 113 टक्क्यांवरून आता सरसकट 64 टक्क्यांवर आलाय आणि त्यामुळे सेकंड ॲग्रीमेंटमधून शोधली जाणारी पळवाट बंद होऊन व्यवहारामध्ये पारदर्शीपणा येणार आहे. सांगलीत घरपट्टी पाणीपट्टीची वसुली 82 कोटी झाली आहे, मात्र तरीही थकबाकी 155 कोटी रुपयांवर गेली आहे. थकबाकी वसुलीचं मोठं आव्हान पालिका प्रशासनासमोर उभं आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्यात आल्याच्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. अशातच नागपूरमध्ये लाल कांद्याला 1600 रुपये तर हिंगणा बाजारात 2000 रुपयांचा दर मिळालाय. उन्हाळ कांद्याला नाशिक बाजारात 1300 रुपयांचा दर मिळतोय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या भोंगळ कारभारामुळे उमेदवारांना मानसिक, आर्थिक आणि सामाजिक तणावाचा सामना करावा लागतोय. 2023च्या जाहिरातीद्वारे बहुजन कल्याण अधिकारी पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना अजूनही शिफारस पत्र मिळालेली नाही. 24 तास सुविधा देणाऱ्या दुकानांमुळे ग्राहकांसह अर्थव्यवस्थेला फायदा होतो. शिवाय कायद्यानं या दुकानांवर वेळेचा निर्बंध नाही आणि त्यामुळे ती 24 तास सुरू राहू शकतात, असा निर्वाळा उच्च न्यायालयानं दिलाय. तसंच रात्री 11 वाजेपर्यंत दुकानं बंद करण्याची सक्ती न करण्याचे आदेश देखील न्यायालयानं पुणे पोलिसांना दिले. गेल्या वर्षभरापासून तिलारी घाटातून बंद असलेली एसटी महामंडळाची बस सेवा पुन्हा सुरू होणार आहे. सर्वांची लाडकी लालपरी आजपासून नव्यानं धावणार आहे. तिलारी घाट सुरक्षेच्या दृष्टीनं वाहतुकीस योग्य नसल्याचं कारण देत कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तो गेल्या पावसाळ्यात अवजड वाहतुकीसाठी बंद केला होता.
मुंबईकरांवर घनकचरा व्यवस्थापन वापरकर्ता शुल्क लावण्यास उबाठानं विरोध केलाय. धारावी प्रकल्पासाठी देण्यासाठी कचरा शुल्कातील निधीतून देवनार कचरा भूमीवरील कचऱ्याची विल्हेवाट लावली जाणार आहे. त्यामुळे हा कर लावण्यास विरोध असल्याची भूमिका आमदार आदित्य ठाकरे यांनी घेतली आहे. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावरून वेगानं जाणाऱ्या वाहन चालकांनी तिथे आतापर्यंत सुमारे 241 टनाहून जास्त कचरा फेकल्याचं महापालिकेला आढळून आलेलं आहे आणि त्यामुळे मागील आठवड्यात त्यांनी विशेष मोहीम राबवत कचरा आणि राडारोड्याची विल्हेवाट लावण्यात आली. मुंबईकरांवर कचरा संकलन शुल्क लावण्याकरता मुंबई महापालिकेनं नवीन नियमावली जारी केलेली आहे. आता मुंबईकरांकडून कचरा संकलन हे मालमत्ता कराचा भाग म्हणून वसूल केलं जाणार आहे. नव्या नियमावलीचा मसुदा महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाणार असून 31 मे पर्यंत नागरिकांना त्यावर सूचना आणि हरकती नोंदवता येणार आहेत. पश्चिम रेल्वेवरील वक्तशीरपणा सुधारण्यासाठी रेल्वे प्रशासनानं वेगमर्यादा रद्द करणं, रेल्वे मार्गाची देखभाल दुरुस्ती करणं यासारख्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि त्यामुळे भारतीय रेल्वेमध्ये पश्चिम रेल्वेच्या लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांचा वक्तशीरपणा 95% पोहोचलाय. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास निश्चित वेळेत पूर्ण होतोय. नवी मुंबईतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाहन पार्किंगची योग्य व्यवस्था नसल्यानं परराज्यातून येणाऱ्या चालक आणि वाहकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय आणि त्यामुळे APMC प्रशासनाकडून येथील पार्किंगबाबत योग्य त्या सुविधा उपलब्ध करण्याची मागणी करण्यात येते आहे. मालमत्ता करातून नवी मुंबई महापालिकेनं इतिहासात प्रथमच विक्रमी 800 कोटींचा महसूल गोळा केलाय. 2024 ते 25 या आर्थिक वर्षात 900 कोटींचा अंदाज व्यक्त केला होता, पण पालिकेला 805 कोटींचा टप्पा गाठण्यात यश आलंय. पुणे महानगरपालिकेला आर्थिक वर्षातील मिळकत करातून 2350 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय. मिळकत कराच्या वसुलीसाठी महापालिकेला मार्च महिन्यापर्यंत प्रयत्न करावे लागले असून अखेरच्या 10 दिवसात 170 कोटी रुपये मिळालेले आहेत. पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी लिमिटेडनं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या दैनंदिन कामकाजासाठी तयार केलेल्या ई-ऑफिस या डिजिटल प्रणालीनुसार कामकाजाची सुरुवात मंगळवारपासून झाली आणि त्यामुळे महापालिकेचं कामकाज कागदविरहित होणार आहे. कागदपत्र डिजिटल स्वरूपात जतन केली जाणार आहे. राज्यात एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, पण दुसरीकडे रोजगार हमी योजनेअंतर्गत काम केलेल्या आदिवासी मजुरांचे तब्बल 1200 कोटी रुपये केंद्र सरकारनं थकवलेत आणि त्यामुळे या मजूर वर्गाची मोठी आर्थिक कुचंबना होते. रेडी रेकनरच्या दरात तब्बल 5.84% वाढ केल्यानं ग्राहकांच्या खिशाला फटका बसणार आहे. घरांच्या किमतींमध्ये 2 ते 2.5 लाखांची भर यामुळे पडणार आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये घर घेताना ग्राहकांना विचार करावा लागणार आहे. पुण्याहून सासवडला जाणाऱ्या रस्त्यावरील बोपदेव घाट परिसर पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. अशातच कोंढवा पोलिसांनी घाटात मध्यरात्री फिरण्यास आलेल्या सुमारे 40 प्रेमी युगुलांवर कारवाई केली आहे.
देशभरात 25 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील तब्बल 13,000 चौरस किलोमीटरपर्यंतचा जंगलाचा भाग अतिक्रमण बाधित असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं अहवालाद्वारे दिलेली आहे. दरम्यान 10 राज्यांनी अद्याप जंगलांवरील अतिक्रमणाची माहिती दिलेली नाही. पुण्यातील 33 वर्षीय रुग्णाच्या पोटात सातत्यानं दुखणं, लघवीला त्रास होणं आणि सातत्यानं मूत्रमार्गात संसर्ग होणं असा त्रास होत होता. तपासणीमध्ये त्याच्या दोन्ही मूत्रपिंडांमध्ये खडे आढळलेत. खड्याचा आकार आणि जटिलता लक्षात घेऊन डॉक्टरांनी थुलियम फायबर लेझरसह रेट्रोग्रेड इंटरनल सर्जरीचा वापर करून यशस्वीपणे उपचार केला. एकीकडे अनेक देश उपासमार युद्धामुळे निर्माण झालेला अन्न तुटवडा, नैसर्गिक कारणांमुळे आलेला दुष्काळ तसंच कुपोषणाशी झगडत असताना अर्ध जग मात्र लठ्ठ होण्याच्या मार्गावर आहे. 2050 पर्यंत जगातील 1/3 लोक लठ्ठ झालेले असतील. लॅन्सेट या आरोग्य शोधपत्रिकेनं जाहीर केलेल्या एका अभ्यासात ही माहिती समोर आली आहे. देशभरात विरोध होत असतानाही केंद्रातील एनडीए सरकार लोकसभेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक मांडणार आहे. यासाठी भाजप आणि काँग्रेसनं खासदारांना व्हीप बजावलाय. याचसाठी इंडिया आघाडीनं महत्वाची बैठक बोलावली आहे. स्वारगेट बलात्कार केल्याप्रकरणी अटकेतील आरोपी दत्तात्रय गाडेच्या वकिलांनी आरोपीच्या जामिनासाठी न्यायालयात अर्ज केलाय. पीडिता आणि आरोपी यांच्यामध्ये जे काही संबंध झाले हे दोघांच्या संमतीनं झाले आणि संमतीनं झालेले संबंध हा कुठलाही गुन्हा नाही असं जामीन अर्जामध्ये नमूद करण्यात आलंय.